मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही आपली होंडा जनलेली आहे आणि हिना असे मस्त दोन पिल्लं दिले आहेत. ही जी दिसते तुम्हाला मोरखानी, ही पाट आहे आणि हा बोकड आहे. तर एक 10-15 मिनटं झाली मित्रांनो जणू व्यायला हिला. आता जार पडायचं राहिलेलं आहे अजून. चांगले बकर आहे, बोकडचं मोठा आहे चांगला, पाट थोडी आहे छोटी, पण बोकड मोठा आहे त्याच्यापेक्षा. हट हट. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इतके गोंडस खूप छान पिल्लं दिलेले आहेत. पाट बोकड, हा निस्काळा बोकड आहे आणि ही पाट आहे. चांगले पिल्लं आहेत दोन्ही पण. हट हट हट. खूप सुंदर पिल्लं आहेत मित्रांनो. आणि बघा, असं चाटू द्यावं लागतं, नाही तर जर नाही जास्त वेळ चाटू दिलं ना तर शेळ्यासमोर चालून पिल्लांना ओळखत नाही. बघा, माझं मागं तेच झालं एक, कारण एक शेळी मला जवळपास एक महिना पिल्लाला पिऊ देत नव्हती. कारण त्याचं काय झालं, ते पिल्लाची आणि त्याची जास्त वेळ ठेवलं नाही, पिल्लाला चाटू दिलं नाही आणि त्यापासून तिला ओळख नाही राहिली पिल्लाची. तर तिनं एक महिनाभर धरूनच पाजावं लागत होतं त्याला. त्याच्यामुळं जेणेकरून पिल्लाला, आईला पिल्लाची ओळख राहील अशा हिशोबानं जसं थोडं चाटत देऊ जा, कारण की चाटल्यानं काय होतं मग की हे होतं. हे बघा आता लंबाली कान आहे मस्त, कानं गिनं मस्त आहेत लंबाली, मोरकनी पाठी. कानाच्या खाली पान आहे हे आपलं, हे तोंडाच्या खाली कान आहे त्याची. खूप सुंदर पिल्लं आहेत मित्रांनो. तर कसे वाटले पिल्लं कमेंटमध्ये नक्की सांगा. दुधाला पण खूप भारी शेळी ही. हे बघू शकता कास तुम्ही तिची कशी आहे. तर पिल्लं पिण्यासाठी हे करतात, पाजले ते एक वेळेस थोडे थोडे थोडेच.